Good morning Kolhapur. आज कोल्हापुरात आलोय आणि पावसानं स्वागत केलंय आणि सकाळी सकाळी आता निघालोय आम्ही श्री बाळूमामांच्या दर्शनासाठी. सर्वप्रथम आपण मेटकेला जाणार आहोत. तिथं जे त्यांचं स्थान आहे तिथलं दर्शन घेऊन मग पुढं आदमापूरला आपण जाणार आहोत. या संपूर्ण प्रवासाची मी माहिती देतोय आणि हा प्रवास कसा होतो याची पण पुढं आपल्याला माहिती देत राहील. चला तर मग बाळूमामांच्या दर्शनाला. मित्रांनो, कोल्हापुरातून निघालोय आणि आता डिझेल भरण्यासाठी आता आम्ही गोकुळ शिरगावच्या इथे एका पेट्रोल पंपवरती थांबलोय. आता इथून आता आधी मेटक्याला जाणार आहे आणि मेटक्यावरनं पुढे आदमापूरला. तुमची नेहमी तक्रार असते की मी गाडी चालवताना कॅमेरा हातात धरतो आणि मग गाडी चालवतो. म्हटलं यावेळेस तक्रारीला काय जागा ठेवायची नाही म्हणून गाडी मी एक रेंटल गाडी आता कोल्हापुरातनं केलेली आहे आणि यांची ही गाडी घेऊन मी आज या सर्व ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे आता ही तक्रार नसावी तुमची की मी कॅमेरा हातात धरून गाडी चालवतोय वगैरे. मुळात मी गाडी चालवताना कॅमेरा हातात धरत नसतो, पण तुम्हाला दिसताना असं दिसतं की मी तो कॅमेरा हातात धरलाय, तर ते तसं नाहीये. चला तर मग भेटूया आपण पुढच्या प्रवासात. गोकुळ शिरगावातनं आता आमचा प्रवास सुरू झाला तो कागलच्या दिशेने आणि पुढच्या पंधरा ते वीस मिनिटात आम्ही कागलमध्ये पोहोचलो. कागलमधनं आता आपण कागल गारगोटी मार्गावरनं प्रवासाला सुरुवात केली आणि पुढे केनवडे गाव जे लागतं या केनवडे गावातनं आपल्याला डाव्या हाताला वळायचंय आणि हा रस्ता आपल्याला जातो हमीदवाड या ठिकाणी घेऊन जातो. थोड्याच वेळात आपण हमीदवाडमध्ये पोहोचतो आणि हमीदवाडमधनं आपल्याला डाव्या हाताला वळलो की तो रस्ता आपल्याला मेतके या ठिकाणी घेऊन जातो. काल रात्रभर या परिसरात प्रचंड पाऊस झाल्याची जाणीव या पुलावरनं जाताना जाणवत होती. अशा पद्धतीनं गावभागातल्या छोट्या रस्त्यांवरनं प्रवास करत आम्ही थोड्याच वेळात मेतके गावामधल्या श्री बाळूमामा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला पोचलो. मंदिराची पाठीमागची बाजू आहे आणि हे पाठीमागच्या बाजूला असलेलं पार्किंग आहे, तिथं आलोय आणि आपण इथून आतमध्ये जातो.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या अगदी सीमेला लागून असलेलं मेतके हे गाव निपाणीपासून साधारण अकरा किलोमीटर अंतरावर आणि कोल्हापूरपासून साधारण चव्वेचाळीस किलोमीटर अंतरावरती वसलेलं एक छोटंसं गाव. हे गाव जगाच्या पटलावर आणलं ते बाळूमामांच्या पदस्पर्शांनी. सद्गुरू बाळूमामांचं वास्तव्य या पावनभूमीत होतं. या मंदिराला हळसिद्धनाथबाळूमामामंदिर या नावानं देखील ओळखलं जातं. या मंदिरामध्ये गाभाऱ्यात मध्यभागी आपल्याला संत बाळूमामा, त्यांच्या उजव्या हाताला बाळूमामांचे गुरु मुळे महाराज आणि डाव्या बाजूला विठ्ठल रखुमाई स्थापित झालेले दिसतात. आणि याच गाभाऱ्याच्या बाहेर आपल्याला संत बाळूमामांनी स्थापन केलेला पवित्र खांब देखील पाहायला मिळतो. फक्त श्रावण महिन्यात या खांबावरती असलेलं पंचधातूचं आवरण काढण्यात येतं आणि हा खांबाचं आपण दर्शन घेऊ शकतो. मंदिरातून आपण बाहेर पडल्यावरती समोर आपल्याला अन्नछत्र दिसतं. आज सकाळच्या वेळेत इथं भाविकांना आंबील वाटप सुरू होतं. नाचणीपासून केलेले आंबील अत्यंत पौष्टिक आणि खूप सुंदर असं केलेलं होतं. आंबील प्रसाद घेतल्यानंतर आम्ही इथून पुढच्या मंदिरात जाण्यासाठी निघालो. बाळूमामाच्या नावानं चांगलं पुण्यतिथी सोहळा आहे बाळूमामांचा आणि त्यामुळे आज इथं गर्दी होती आणि आज खूप चांगल्या मुहूर्तावरती आम्हाला या स्थानाचं दर्शन घेता आलं. आता इथून आपण जातोय आईसाहेबांचं जे मंदिर आहे तिथं जाऊ, तिथं दर्शन घेऊ आणि मग तिथून आपण आदमापूरला जे स्थान आहे तिथं जायचंय. हळसिद्धनाथबाळूमामामंदिर ते माता सत्यव्या देवी यांचे मंदिर यामधलं अंतर अवघं पाचशे मीटर आहे. या मंदिराचं खूप आकर्षक असं हे प्रवेशद्वार आहे. आपण प्रवेश करतो ते समोरच आपल्याला सत्यव्या माता मंदिर पाहायला मिळतं. मंदिरात आपण प्रवेश करतो आणि डाव्या बाजूनं आपण चालायला लागतो. डाव्या बाजूनं जात असताना मुख्य गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला श्री विष्णू दशावतार दर्शन घेता येतं आणि अशी ही प्रदक्षिणा मारत श्री बाळूमामांच्या मुख्य मंदिर गाभाऱ्यासमोर येतो. श्री बाळूमामांना नमस्कार केल्यानंतर पुढे जेव्हा आपण जातो, पुढं आपल्याला श्री गणेशाचं दर्शन घेता येतं आणि श्री गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर शेजारीच असलेल्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला माता सत्यव्या देवीचंही दर्शन घेता येतं.
सत्यव्या देवी माता मंदिराचा हा जो सभामंडप आहे हा अत्यंत मोठा आहे आणि अत्यंत स्वच्छ ठेवण्यात आलेला असतो. इथून आपण बाहेर पडतो ते समोरच असलेल्या ह्या प्रवेशद्वारातनं प्रवेश करतो ते श्री दत्त मंदिरात. सत्यव्या देवी माता मंदिराच्या वरच्या भागात म्हणजे कळसाच्या खाली असलेल्या जागेमध्ये खूप सुंदर असा हे चित्र देखावा रंगवण्यात आलेला आहे आणि हा देखावा आहे अमृत मंथनाचा. मित्रांनो, या देखाव्यात वापरण्यात आलेल्या ज्या मूर्त्या आहेत त्या इतक्या सुंदर आणि सुबक आहेत की हा संपूर्ण प्रसंग आपल्यासमोर जिवंत होतो. सत्यव्या माता देवीचं दर्शन घेतल्यानंतर आता आमचा प्रवास सुरू झाला तो मेतक्यापासून आदमापूरकडे जाण्यासाठी. मेतके ते आदमापूर हे एकोणीस किलोमीटरचं अंतर आहे आणि निपाणी ते देवगड हा जो महामार्ग आहे यावरून प्रवास करताना आपल्याला आदमापूर हे ठिकाण लागतं. वाटेत ठिकठिकाणी मला अशी बर्फीची दुकानं दिसत होती आणि म्हणून एके ठिकाणी या बर्फीची माहिती घेण्यासाठी मी थांबलो. कशी आहे?
नव्वद रुपये पावशेर.
नव्वद रुपये पावशेर. बर, द्या बरं मला एक पावशेर. कुठला भाग म्हणायचा हा?
शेळेवाडी, कोल्हापूर.
या भागात बरंच बघितलं मी आत्ता. इथले काय म्हणजे प्रसिद्ध आहे का काय?
हो,
गावाचं नाव परत सांगा.
टिप्पुर्ली गाव.
टिप्पुर्ली.
टिप्पुर्ली.
बरं, हे काय महाराष्ट्रात येतं ना?
महाराष्ट्रात गाजलेलं बर्फी आहे.
बर.
बॉम्बे, गुजरात, गोवा,
बर, तिथनं येतात लोक घ्यायला का पाठवता तुम्ही?
तिथून लोक तिथून लोक इकडे येतात.
येतात का?
महाराष्ट्रात संपूर्ण लोक इकडे बाळूमामाच्या दर्शनाला येतात आणि जाता जाता एक मुलासनी खायला म्हणून प्रसिद्ध बर्फी आहे ही म्हणून घेऊन जाते.
हां हां. होय का?
हो.
लिटर दुधाला एकशे तीस बर्फी लागते.
एकशे तीस बर्फी निघते आणि त्याचं वजन किती म्हणायचं मग?
बारा किलो, साडेचार किलो
साडेचार किलो.
म्हणजे बारा लिटरला साडेचार ते पा
तीन तीन किलो खवा पडतोय, दीड किलो साखर.
किलो खवा खवा
अच्छा, म्हणजे बारा लिटरला दीड किलो, तीन किलो फक्त खवा येतो, तेवढा आटवायचं ते.
तीन किलो खवा पडतो. दूध आटवायचं, साखर टाकायची, मग त्याचा असा भात.
अच्छा,
जर संपले की माझ्या जातात, माझं संपले की त्याच्या, त्याच्या झाले की पुढे जातात, असं त्याच्यामुळे ते.
असं सम पूर्ण गावात किती किलो एका दिवसात संपत असेल?
आणि सकाळी सहाला पट्टे
शंभर एक किलो संपूर्ण गावात?
काय इथं जास्त
हा, म्हणजे ह्या भागात म्हणतो मी,
गावात असं नाही सर.
या पत्रिकेला कमीत कमी शंभर
रोडला.
तरी
लिटर.
दूध
पन्नास शंभर किलो खवा जाईल सर.
रोज जातो.
रोज जातो.
आणि तुम्ही फक्त बर्फी देता का खवा पण देता? जर का फक्त बर्फी नाही ना,
नाही नाही, फक्त बर्फी, फक्त बर्फी. खवा येत नाही का? नाही येत काय खवाला येत, दूधच मिळत नाही आणि खवा कुठला द्यावा असं होते नाही.
दूध मिळत नाही.
खव्याला उतारा कमी पडतो, वड्या तयार होत नाही असं.
क्या बात आहे. चला, thank you.
या.
थोड्याच वेळात आम्ही वाघापूर हे गाव ओलांडलं आणि मग आमचा प्रवेश झाला तो आदमापूरच्या वेशीमध्ये. मित्रांनो, निपाणीकडून येत असताना आदमापूरच्या अलीकडे डाव्या हाताला आपल्याला ही भव्य आणि प्रशस्त अशी इमारत दिसते आणि ही इमारत आहे श्री सद्गुरू बाळूमामा देवस्थानानं बांधलेले भाविकांसाठीचं भक्तनिवास. ही वास्तू बघितल्यावरती मी इथं थांबून इथली माहिती घेण्याचा निर्णय घेतला.
नॉन एसी पाहिजे की एसी पाहिजे?
एसी नॉन एसी दाखवली तर मला फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी की दोन्ही सुविधा आहेत आणि या प्रकारच्या आपल्याकडं खोल्या आहेत.
एकशे वीस.
एकशे वीस. आणि त्यातले एसी नॉन एसी किती?
एसी पाच, नॉन एसी पाच.
अच्छा, ही कोणती आहे एसी? अच्छा, क्या बात आहे. अटॅच्ड वॉशरूम. पाण्याची काय व्यवस्था, गरम पाणी वगैरे? अच्छा, गीझर आहे याला. ओके, सुंदर. आणि याचं टेरिफ कसं असतं म्हणजे एसीचं?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये. Non AC. अच्छा, बेड वगैरे असतोय नॉन एसी? नॉन एसीला खालीच फ्लोअर. आणि किती लोकांसाठी वगैरे म्हणजे? चार लोकांसाठी. आणि याचं हे किती असतात पैसे
तीनशे रुपये भाडा आहे.
खोलीचं?
खोलीचं भाडं.
तीनशे रुपये. ओके. प्रशस्त असं भक्त निवास आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अत्यंत साफसफाईकडे लक्ष देत दिलं गेलं. मी आता आलोय तर साफसफाई सुरू आहे, माणसं काम करतायत, इथं कामगार आहेत भरपूर. त्यामुळं बाळूमामांच्या दर्शनासाठी जर आपण येणार असाल तर एक उत्तम असं हे भक्त निवास आहे. फक्त एक आहे की इथं येऊनच आपल्याला याचं बुकिंग करायला लागतं, आपल्याला याचं ऑनलाईन किंवा अशी व्यवस्था नाही आहे याच्यासाठी. तर ते प्रत्यक्षात इथं येऊन जी अवेलेबल असेल ती रूम आपल्याला मिळू शकते. भक्तनिवासातनं निघालो आपण की डाव्या हाताला आपण मंदिराकडे जातो.
आता इथनं फ्लायओव्हर न घेता फ्लायओव्हरच्या बाजूनं सर्व्हिस रोडनं डावीकडनं आपल्याला खाली जायचंय. तिथं पार्किंगची व्यवस्था आहे, तिथं गाडी लावून मग आपण मंदिरात जाऊ शकतो.
पण आहे.
इथं पार्किंगची व्यवस्था आहे अशी पूर्ण, आणि इथून मंदिराकडे जातो आपण समोर तिथनं. मित्रांनो, मी जेव्हा आलो होतो तेव्हा सद्गुरू बाळूमामांचा पुण्यतिथी सोहळा सप्ताह सुरू होता आणि या सप्ताहाच्या पारायणासाठी हजारो भाविक इथं दाखल झाले होते आणि त्यांच्या आंघोळीसाठी हे गरम पाणी तापवण्याचीही व्यवस्था केली होती. म्हणजे किती लोकांसाठी करता तुम्ही साधारण? हजारच्या वर भाविक आता इथं पारायणासाठी आलेत आणि त्यांच्यासाठी इथं गरम पाणी वगैरे करतात. आणि ही जी इमारत दिसते ना, ही ही दर्शन रांगेची व्यवस्था आहे इथं, हा दर्शन मार्ग आहे इथं. आणि समोर तो जो कळस दिसतोय आपल्याला तिथं मंदिर आहे. मित्रांनो, याच भव्य इमारतीच्या तळमजल्यावरती देवस्थाननं उभारलेला भव्य दवाखाना देखील आपल्याला पाहायला मिळतो. लोकांकडनं मिळालेल्या देणगीतनं अशा पद्धतीचं चॅरिटेबल हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर पण इथं आहे. आणि इथं ज्या ज्या वैद्यकीय सुविधा दिल्या जातात त्याची इथं आपल्याला माहिती वाचायला मिळते. त्याच्याच पुढे हा पारायणाचा हॉल आहे जिथं भाविक पारायणासाठी बसलेले आहेत. हे बाळूमामांचं मंदिर आहे इथं. आणि याच आदमापूरच्या मंदिरात श्री बाळूमामांची समाधी आहे. इथं आपण या समाधीचं दर्शन घेतो. इथनं दर्शन घेतलंय आणि आता बाहेर आलोय. मंदिरातून आपण बाहेर येतो आणि आपल्या उजव्या हाताला एका औदुंबर वृक्षाखाली श्री दत्त मूर्ती स्थापित झालेली दिसते. हे दत्त मंदिर देखील खूप सुंदर आहे. श्री दत्तात्रयांचं दर्शन घेऊन आपण पुढे आल्यावरती आपल्याला असा भंडारा लावला जातो आणि तिथून पोहोचतो आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये.
याच प्रांगणामध्ये आपल्याला समितीचं, देवस्थानाचं कार्यालय देखील पाहायला मिळतं. या कार्यालयाच्या बाहेर देवस्थानानं भाविकांसाठी ज्या ज्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचा एक माहिती फलक देखील इथं आपल्याला वाचायला मिळतो. बाहेरचा जो भाग आहे इथून बाळूमामांचं आपल्याला खूप सुंदर असं दर्शन घेता येतं. मंडळी, बाळूमामांच्या पुण्यतिथीचं हे एकोणसाठावं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं मंदिरात खूप सुंदर अशी सजावट करण्यात आलेली होती. अशा पद्धतीनं सद्गुरू बाळूमामांचं त्यांच्या समाधीचं खूप सुंदर असं दर्शन घेऊन मी इथनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूनं आपण जिथं गाडी लावली होती तिथं जाऊ शकतो. चला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सुंदर असं दर्शन झालंय दोन्हीकडचं आणि इथून आता आपण निघतोय पुढच्या प्रवासासाठी. तर मंडळी, असा होता आजचा आपला प्रवास कोल्हापूर ते मेतके, मेतके ते आदमापूर. सद्गुरू बाळूमामांच्या या दोन पवित्र स्थानांना आज आपण भेट देऊ शकलो. आपल्याला माझा हा प्रवास जर आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच एका अनोख्या प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.